उत्पादन शुल्क विभागाच्या मुंबई भरारी पथकाची आठवडाभरात पालघरमध्ये दुसरी मोठी कारवाई. एक दोन लाख नाही तर तब्बल एक कोटी रुपयांचा मुद्देमालासह तीन आरोपी ताब्यात घेतले आहेत. दादरा नगर हवेली आणि दमणमधून महाराष्ट्रात अवैधरित्या आणला जाणारा कोट्यवधी रुपयांचा मद्यसाठा जप्त करण्यात आला आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील दापचरी तपासणी नाक्यावर ही कारवाई झाली असून मुंबईच्या रियाज खान यांच्या भरारी पथकाने ही कारवाई केली आहे. मुंबई भरारी पथकाची पालघरमध्ये दुसरी मोठी कारवाई असून पालघरमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून झोपेचं सोंग होतं का, असा सवाल आता होत आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता पालघर न्यूज नेटवर्क हे चॅनल जरूर पहा.